नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक, क्रीमी, टेस्टी असं फ्रुट कस्टर्ड. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारं हे फ्रुट कस्टर्ड तुम्ही घरच्या घरीच बनवू शकाल. बऱ्याच वेळेला लहान मुलं सगळी फळं आवडीने खात नाहीत, तर या उन्हाळ्यात या पद्धतीने फ्रुट कस्टर्ड जर तुम्ही बनवलं तर मुलं आवडीने खातील. उन्हाळ्याच्या दिवसात काही थंडगार खावंसं वाटलं किंवा जेवणानंतर काहीतरी गोड खावंसं वाटत असेल तर हे फ्रुट कस्टर्ड एक छान ऑप्शन आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. फ्रुट कस्टर्ड बनवण्यासाठी इथे सुरुवातीला एक कढई घ्या. सुरुवातीला यात थोडंसं पाणी घालूया. अगदी चमचाभर पाणी घ्या. असं सुरुवातीला कढईमध्ये पाणी घातल्यामुळे दूध कढईला खाली लागत नाही. आता यानंतर यात अर्धा लिटर दूध घालूया. इथे मी फुल फॅट दूध घेतले आहे. यामुळे फ्रुट कस्टर्ड एकदम क्रीमी असं बनणार आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम ठेवा व असं चमच्याने सतत दूध हलवत राहा. दुधाला चांगली उकळी येईपर्यंत दूध हलवत राहा. दुधाला उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम स्लो करायची आहे व मंद आचेवरती दूध चांगले चार ते पाच मिनिटे उकळून द्या. तर आता दूध उकळत आहे तोपर्यंत आपण कस्टर्ड पावडरची पेस्ट बनवून घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर घेऊया. कस्टर्ड पावडर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची घेतली आहे. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचं कस्टर्ड पावडर वापरू शकताय, पण व्हॅनिला फ्लेवरचे कस्टर्ड पावडर घ्या, यामुळे कस्टर्ड खूप टेस्टी असे होते. तर आता यामध्ये अर्धा कप दूध घालूया. दूध रूम टेम्परेचरचे घ्यायचे. गरम दुधामध्ये कस्टर्ड पावडर घालू नका. आता याची चांगली पेस्ट बनवा. काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्या. दुसरीकडे दूध उकळत आहे, त्याला पाच ते सहा मिनिटे झाली आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आता यानंतर यात चार चमचे साखर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकताय. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर एखादा चमचा तुम्ही वाढवला तरी चालेल. आता साखर चांगली विरघळून घेऊया व आणखीन दोन मिनिटे दूध चांगलं उकळून घेऊया. कडेला आलेली साय दुधात मिसळून घ्या, यामुळे दूध छान क्रीमी असे होते. हे पहा, दूध चांगलं उकळलं आहे. आता यानंतर कस्टर्ड पावडरची तयार केलेली पेस्ट घालूया. पेस्ट घालायच्या अगोदर चमच्याने चांगली हलवून घ्या, कारण कस्टर्ड पावडर तळाला चिटकून राहतं. चांगलं हलवून घेतल्यानंतर दुधात एकदम ही कस्टर्ड पावडरची पेस्ट न घालता एका हाताने पेस्ट घाला व दुसऱ्या हाताने ती चमच्याने व्यवस्थित दुधात मिसळून घ्या. चमच्याने सतत हलवत राहा, नाहीतर कस्टर्ड पावडरच्या दुधात गुठळ्या होऊ शकतात.
मंद आचेवरती सतत हलवत हे दूध थोडंसं घट्ट होईपर्यंत चमच्याने हलवत राहा. तुम्हाला तीन ते चार मिनिटे लागू शकतात. तर तुम्ही पाहू शकताय दूध छान घट्ट झालं आहे, चमच्यावर छान असे कोटिंग आले आहे. तर आता गॅस बंद केला तरी चालेल, कारण थंड झाल्यावर हे आणखीन दाट होतं, त्यामुळे गॅस बंद करून दूध थोडंसं थंड करून घ्या. यानंतर हे दूध एका बाउलमध्ये काढून घेऊया. पूर्ण रूम टेम्परेचरवरती येऊन द्या व नंतरच हे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे दूध आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये दोन तासासाठी ठेवून देऊया. आता फ्रीजमधून बाउल बाहेर काढून घ्या. तर तुम्ही पाहू शकताय छान दाटसर असं कस्टर्ड तयार झालं आहे, छान क्रीमी टेस्टी असं झालं आहे. आता यानंतर यात कोणती फळे घालायची आहेत ते पाहूया. तर इथे मी केळ घेतला आहे, थोडी द्राक्ष घेतली आहेत, ती अशी कट करून घ्या. त्याचबरोबर सफरचंदाचे काप व डाळिंबाचे दाणे असे सोलून घेतले आहेत. तसेच ही काळी द्राक्षेसुद्धा कट करून घेतली आहेत. तुम्हाला आवडणारी कोणतीही फळे तुम्ही घेऊ शकताय. तसेच इथे थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा घेतले आहेत. यामध्ये बदाम, काजू व पिस्त्याचे काप घेतले आहेत. तसेच थोडेसे मनुकेही घेतले आहेत. तर आता घेतलेली सगळी फळे कस्टर्डमध्ये घालूया. फळं घेताना फार आंबट फळे घेऊ नका. तुम्ही चिकू, आंबा किंवा अननसही यात घालू शकताय. तसेच फळं घालताना अशी बारीक कट करून घ्या, जास्त मोठी ठेवू नका. डाळिंबामुळे फ्रुट कस्टर्ड खूपच छान दिसते. तसेच ड्रायफ्रूट्सही तुमच्या आवडीनुसार घ्या. एखादं फळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. फळं चांगली मिक्स करून घ्या. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे फ्रुट कस्टर्ड तयार होते. हे फ्रुट कस्टर्ड थंडगार असे सर्व करा. उन्हाळ्यात काही थंडगार खावंसं वाटत असेल किंवा जेवणानंतर काहीतरी गोड खायचं असेल तर हे फ्रुट कस्टर्ड एक छान ऑप्शन आहे. तर तयार आहे क्रीमी टेस्टी थंडगार असे फ्रुट कस्टर्ड. तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.